हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्या पुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे जन्म देणाऱ्या आईबापाला पुंडलिकाने छळले रे. अज्ञानपणात पाप पुण्याची, अज्ञानपणात पाप पुण्याची काहीच नाही कळले रे, कळलं रे. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकाने छळलं रे. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकानं छळलं रे. केले पुंडलिकाचे लग्न, संसारी झाला तो मग्न. केले पुंडलिकाचे लग्न, संसारी झाला तो मग्न. आई बापाच्या जीवनात बघा कसे हे आले विघ्न. आई बापाच्या जीवनात बघा कसे हे आले विघ्न. दूर लोटिता आई बापाला, दूर लोटिता आई बापाला, तन मन त्याच जळलं र, जळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकानं छळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकानं छळलं र. गावगावी भिक्षा मागून आई बाप काशीला गेले. गावगावी भिक्षा मागून आई बाप काशीला गेले. काळ लोटत पुंडलिकाला आई बापाची आठवण झाली. काळ लोटत पुंडलिकाला आई बापाची आठवण झाली. आई बापाला शोधण्यासाठी, आई बापाला शोधण्यासाठी पाऊल त्याच वळलं र, वळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकानं छळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकानं छळलं र. मार्ग चालता चालता काय कुकुट स्वामी भेटले. मार्ग चालता चालता काय कुकुट स्वामी भेटले. त्यांचा संदेश ऐकून गहीवरून तन मन उठले. त्यांचा संदेश ऐकून गहीवरून तन मन उठले. बहुमोलाचा ज्ञान तयाला, बहुमोलाचं ज्ञान तयाला फार उशिरा कळलं र, कळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकान छळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकान छळलं र. गेला काशीला चालून, तिथं आई बाप पाहून. गेला काशीला चालून, तिथं आई बाप पाहून. क्षमा मागतो आई बापाची, चरणी लोटांगण घालून. क्षमा मागतो आई बापाची, चरणी लोटांगण घालून. सोपान काका देवा करिता, सोपान काका देवा करिता, विठ्ठलासी नात जुळलं र, जुळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकान छळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकान छळलं र. अज्ञानपणात पाप पुण्याची, अज्ञानपणात पाप पुण्याच काहीच नाही कळलं र, कळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकान छळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकान छळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकाने छळलं र. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.